नमस्कार, D S Marathi न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या ठळक बातम्या. उसात ए आय बासष्ट हजार लिटर पाणी लागेल, अठ्ठावन्न मिनिटे ठिबक सुरू ठेवा. शेतीत अवतरले नवतंत्रज्ञान, सातशे त्रेपन्न शेतकऱ्यांचा सहभाग. मशागत चालणार ए आयच्या सल्ल्यावर. प्रथमच दर तेजीत, पण शेतकऱ्यांकडचे सोयाबीन संपले. दर पोहोचले चार हजार नऊशे रुपयांवर. शेतकऱ्यांची वेदना मात्र कायम. एस टीचे अखर्चित एक हजार सहाशे कोटी परत जाण्याची भीती. सरकारने राज्य परिवहन महामंडळासाठी दिलेल्या दोन हजार चारशे साठ कोटी रुपयांपैकी एक हजार सहाशे कोटी खर्चच झाले नसल्याने ते सरकारकडे परत जाण्याची भीती आहे. त्यामुळे नव्या बस खरेदीची प्रक्रिया लवकर पार पाडण्याचे निर्देश परिवहन मंत्री सरनाईक यांनी दिले. तर खुल्या प्रवर्गातील पदांसाठीही राखीव प्रवर्गातील उमेदवार पात्र, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. अनुसूचित जाती जमाती, इतर मागासवर्ग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गातील उमेदवारांनी खुल्या प्रवर्गासाठी ठरवलेली कट ऑफ गुणमर्यादा मिळवली तर ते खुल्या प्रवर्गातील पदांसाठी पात्र ठरतात, असा महत्त्वपूर्ण निर्णय न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जी मसीह यांच्या खंडपीठाने नुकताच दिला. किंमत चुकवावीच लागेल, ट्रम्प यांचा व्हेनेझुएलाच्या उपराष्ट्राध्यक्षांना इशारा. देशासाठी योग्य निर्णय न घेतल्यास उपराष्ट्राध्यक्ष डेल्सी रोड्रिग्वेज यांच्यावरही होणार कारवाई. पीएफ नोंदणी नाही त्या कंपन्यांवर कारवाईचा बडगा, पीएफ कार्यालयाचा इशारा. अखेरची मुदत एप्रिलपर्यंत. मोनोला मिळाली अखेर पॉवर, लवकरच धावणार. दोनशे शहाण्णव कोटी रुपयांची सर्वात कमी किमतीची निविदा पॉवर मेकची. चारशे एकोणावीस कोटी रुपयांचे चुकारे थकले, रब्बी हंगाम अडचणीत. उधार उसनवारी करून गरज भागविण्याची वेळ, दोन महिन्यांपासून निधी मिळेना. रोजच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.